हिंदू देवता विष्णूने पृथ्वीवर नऊ अवतार घेतले. त्यापैकी एक अवतार म्हणजे श्रीकृष्णांचा अवतार. आजही कृष्णाच्या बाललीला खूप हौसेने सांगितल्या जातात. लवकरच आता श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे. त्याच निमित्ताने आपण श्रीकृष्णांच्या जन्माची कथा ऐकणार आहोत. तर सर्वात अगोदर काय झालं, एक दैवी भविष्यवाणी झाली. तर ती कोणती? अनेक युगांपूर्वी एक उग्रसेन नावाचा राजा होता. त्याला दोन अपत्ये होती, मुलगा कंस आणि मुलगी देवकी. देवकी सुस्वभावी होती, परंतु कंस हा कपटी वृत्तीचा होता. मोठे झाल्यावर कंसाने आपल्या वडिलांना कारागृहात टाकले. दरम्यानच्या काळामध्ये त्याने देवकीचे लग्न वासुदेवाशी केले. जेव्हा कंस त्याच्या बहिणीला सासरी सोडण्यास जात होता तेव्हा आकाशवाणी झाली की देवकीचा आठवा पुत्र मोठा होऊन तुला ठार करेल. आपला जीव वाचवण्यासाठी कंसाला आपल्या बहिणीला ठार करायचे होते, परंतु वासुदेवाने त्याच्या बायकोला वाचवण्यासाठी कंसाकडे याचना केली आणि कंसाला वचन दिले की त्यांचे प्रत्येक मूल जन्माला आले की ते कंसाकडे सुपूर्त करतील. वसुदेवाने वचन दिल्यामुळे कंस शांत झालेला होता आणि त्याने त्या दोघांना कारागृहामध्ये ठेवलं होतं. देवकी आणि वसुदेवाला कारागृहामध्ये टाकल्यानंतर त्याच्या सेवकांना त्याने पहारा देण्याची आज्ञा केली. प्रत्येक वेळेला देवकीच्या बाळाचा जन्म झाल्यानंतर कंस कारागृहामध्ये जाऊन देवकी आणि वासुदेवाची भेट घेत असे आणि बाळाला त्यांच्याकडून घेऊन भिंतीवर बाळाचे डोके आपटून बाळाला ठार करीत असे. जेव्हा सातव्या वेळेला देवकी गर्भवती राहिली तेव्हा तो गर्भ वृंदावनात रोहिणीच्या उदरात चमत्कारिकरित्या धाडला गेला. बाळाचा पोटातच मृत्यू झाल्याचे कंसाला सांगण्यात आले. देवकी आणि वसुदेवाचा आठवा पुत्र म्हणजेच कृष्णाचा मध्यरात्री झाला आणि हा विशेष ज दिवस श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. श्रीकृष्णांचा जन्म झाला तेव्हा देवकी आणि वासुदेव का त्यांच्या कारागृहाबाहेरील जे सेवक होते ते गाढ झोपेत होते. कारागृहाची कुलपे जी आहे ती उघडून खाली निखळली. कृष्णाला टोपलीत घेऊन वासुदेव गोकुळाकडे निघाला. वासुदेव यमुनेकाठी आला तेव्हा मुसळधार पावसामुळे यमुनेला खूप पूर आलेला होता, परंतु त्याला कृष्णाचा जीव वाचवायचा होता. त्यामुळे स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता वासुदेव नदीपात्रामध्ये चालू लागला. त्याच्या प्रत्येक पावलागणिक नदीचे पाणी कमी होऊ लागले. विष्णू देवताचा सर्प अधिशेषने पावसापासून संरक्षण करण्यासाठी बाळाच्या टोपलीवरती फणा उभारला. जेव्हा krishna नंदाघरी पोहोचला तेव्हा यशोदेने मुलीला जन्म दिला होता.
हळूच त्याने मुलीला उचलले आणि कृष्णाला त्या जागी ठेवले. वसुदेव त्या मुलीला घेऊन पुन्हा कारागृहाकडे आला. देवकी आणि वसुदेवाला वाटले कंस त्या छोट्या मुलाला सोडून देईल, कारण आकाशवाणीमध्ये देवकीचा आठवा पुत्र अशी घोषणा झाली होती. परंतु कंसाला दया आली नाही. त्याने त्या मुलीला देवकी आणि वसुदेवाकडून हिसकावून घेतलं आणि तिचं डोकं भिंतीवर आदळलं. तितक्यात चमत्कार झाला. त्या मुलीच्या जागी देवी दुर्गा अवतरली आणि तिने कंसाला सांगितले की देवकीचा आठवा पुत्र जिवंत असून तो लवकरच तुझा वध करेल. श्रीकृष्णाचा वध करायचा होता, त्यामुळे कंसाने त्याने पुतना राक्षसीनेला पाचारण केलं. आता पुतना राक्षसीनेला सुंदर तरुण स्त्रीच्या रूपात येण्यास सांगितलं आणि दहा दिवसात जन्मलेल्या सगळ्या बाळांना मारण्यास सांगितलं. लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करण्याची संधी बघून पुतना राक्षसीन लगेच तयार झाली. पुतनाने श्रीकृष्णाच्या गावात प्रवेश केला. यशोदेच्या नुकत्याच झालेल्या पुत्राविषयी तिने सगळ्यांना बोलताना ऐकले आणि तिला लक्षात आले की हेच ते बाळ ज्याला आपणास नष्ट करायचे आहे. यशोदेचे लक्ष दुसरीकडे वळवून तिने श्रीकृष्णाचे तोंड तिच्या विष लावलेल्या स्तनाग्रांना लावले. परंतु त्या विषामुळे श्रीकृष्णाला काही झाले नाही, पण श्रीकृष्णाच्या लीलेमुळे त्या राक्षसिनीचा मात्र तत्काळ मृत्यू झाला. अशा प्रकारे श्रीकृष्ण हा गोकुळामध्ये सुखरूपपणे वाढत होता आणि त्याच्या त्या बाललीलांनी त्याने सर्वांना खूप वेड लावलेलं होतं. तर ही होती श्रीकृष्ण जन्माष्टमीची कहाणी. कशी वाटली कहाणी कमेंटद्वारे नक्की सांगा आणि सर्वांनी कमेंटमध्ये लिहा जय श्रीकृष्ण. धन्यवाद.